विदर्भ न्युज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
महिलांसाठी महत्त्वाची सूचना. e-KYC अपूर्ण असल्यास पुन्हा करण्याची संधी. तांत्रिक अडचणींमुळे लाभ न मिळालेल्या महिलांना शासनाकडून दिलासा. राज्य शासनाच्या महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध लाभ योजनांतर्गत काही लाभार्थी महिलांनी e-KYC प्रक्रिया पूर्ण करूनही अद्याप आर्थिक लाभ मिळालेला नसल्याचे निदर्शनास आले आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने अशा महिलांसाठी e-KYC पुन्हा करण्याची विशेष संधी उपलब्ध करून दिली आहे. शासनाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार e-KYC करताना तांत्रिक अडचणी, माहितीतील त्रुटी, आधार तपशिलातील विसंगती किंवा मोबाईल क्रमांक अपडेट नसणे यांसारख्या कारणांमुळे अनेक महिलांचा लाभ रखडला आहे. या महिलांना योजनांपासून वंचित राहू नये यासाठीच ही संधी देण्यात आली असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. ज्या महिलांचे e-KYC अपूर्ण राहिले आहे किंवा आधी केलेल्या e-KYCमध्ये त्रुटी आहेत, त्यांचा डेटा प्रणालीमध्ये अद्ययावत न झाल्याने लाभ थांबलेला आहे. त्यामुळे योजना सुरू ठेवण्यासाठी आणि पुढील आर्थिक लाभ मिळवण्यासाठी e-KYC पुन्हा पूर्ण करणे अनिवार्य आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.